स्पोर्ट्स पनवेल, आपला शेवटचा 1 मिनिट. जर आपला संघ 1 मिनिटात आला नाहीये तर संघ आपलाच पुढच्या संघाला वाटचाल करण्यात येईल. आणि मधल्या प्रेक्षकांना एक विनंती आहे, आपण बाजूला व्हायचं आहे. हरेश भोसले, आपण प्रेक्षकांना बाजूला करायचं आहे. आपण स्वयंसेवक जास्त आहे तिथे, जेवढे बसतात ना तेवढे परत ते उभे राहतात. आणि स्पोर्ट्स पनवेल, आपल्याला 20-25 मिनिटं अगोदर आपण पुकार देतोय आणि आपला संघ येत नाही. आपल्याला स्पर्धा निरीक्षक मिलिंद पाटील सरांनी सांगितलं की शेवटचं 1 मिनिट, जर 1 मिनिटात आपला संघ आला नाही तर आपल्यावर कारवाई करण्यात येईल.
लाल मातीचा छावा तू, मर्द दिलांचा राजा तू, जन्मा ये रे पुन्हा आता असा सूर्याचा किरण तू. स्वर्गीय किरण पाटील यांनी भावपूर्ण आदरांजली वाहून पुन्हा एकदा घेऊन जातोय त्या संघाकडं. किरण पाटील यांचा संघ अर्थात वाईसुत ODHANGI.
Thank you sir. Hello check. चला मैदान क्रमांक 1 वरती यापुढे होणार सामना असेल गावदेवी पाटणसई विरुद्ध गणेश क्लब उरण आपल्यासाठी पहिला पुकार. तर मैदान क्रमांक 2 वरती श्री गणेश वाशी रोहा
गावदेवी पाटणसई विरुद्ध गणेश क्लब उरण.
विरुद्ध गावदेवी श्री गणेश वाशी विरुद्ध गावदेवी रायडर्स वडवली हा आपल्यासाठी पहिला पुकार. मैदान क्रमांक 2. मैदान क्रमांक 1 गावदेवी पाटणसई विरुद्ध गणेश क्लब उरण. मैदान क्रमांक 2 श्री गणेश वाशी विरुद्ध गावदेवी रायडर्स वडवली. या चारही संघांना विनंती आहे, आपण सामना संपता क्षणी त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. 20 मिनिटं अगोदर बरोबर आपल्याला पुकार मिळालेला आहे. यानंतर कोणत्याही संघाची कोणत्याही प्रकारची सबब ऐकून घेतली जाणार नाही. धन्यवाद.
थोड्याच वेळात क्वार्टर फायनलच्या लढतीना सुरुवात होईल. गावदेवी पाटणसई विरुद्ध गणेश क्लब उरण, एक जबरदस्त सामना आपणास पाहायला मिळेल ग्राउंड नंबर 1 वर.
बघा मित्रांनो, सुंदर त्या ठिकाणी प्रयत्न, परंतु थोडंसं अपयश येत आहे. मंदार पाटील स्वतः कर्णधार निश्चितच निसटला ह्या पहिल्या चढाईमध्ये. मैदान क्रमांक 2 देखील सुरू करायला हरकत नाही, पंचांना विनंती असेल. या रायगड जिल्ह्यामधून आज आपल्याला तब्बल 12 पंच या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. सर्व पंचांचे पुन्हा एकदा शब्दशः धन्यवाद देतो. आदरणीय सन्माननीय खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याची त्यांच्याकडे पाहिले जातं अशा आजचे स्पर्धा निरीक्षक आदरणीय मिलिंद पाटील सर, तसेच आजच्या या कबड्डी स्पर्धेकरता श्री पुरुषोत्तम पिंगळे, तसेच प्रदीप मोकल, अमित दळवी, श्रीकांत पाटील, चेतन पाटील, दर्शना मळेकर, काशीनाथ म्हात्रे, पद्माकर पाटील, गुरुनाथ शरमकर, विजय भोईर, प्रणित निकम आणि चेतन पाटील हे सर्व पंच आजच्या कबड्डी स्पर्धेकरता आपल्याला लाभलेले आहेत. त्या सर्व पंचांचा पुन्हा एकदा शब्द सुमनांनी या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण आपल्यामुळेच ही कबड्डी स्पर्धा आज यशाकडे वाटचाल करते. धन्यवाद रायगड जिल्हा कबड्डी आणि धन्यवाद सर्व पंचांचा.
मंदार पाटील कॅप्टन कुल म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, संघाची धुरा जितेश पाटील नसताना सुद्धा स्वतःच्या खांद्यावर हा पूर्ण भार घेऊन निघालाय यशाकडे वाटचाल करण्यासाठी. साहिल असेल, काय साथ देतोय वाईसूत ODHANGI संघाला. युद्ध छेडलं गेलंय, रणशिंग फुंकलंय, आक्रमकता सिद्ध करावी लागेल खेळाडूंना.
बघा मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वर देखील या ठिकाणी खेळायला सुरुवात होते. खऱ्या अर्थाने एक राष्ट्रीय खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय, निश्चितच भरत मालुसरे. या देखील खेळाडूने या महाराष्ट्र राज्यातील अनेक मैदानं गाजवलीत. असा एक जबरदस्त मोहरा भरतच्या स्वरूपामध्ये आपल्याला परतताना दिसतोय. पंचश्री अमित दळवी सर, आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे, आपण मैदानाकडे चला. अनेक वर्ष खऱ्या अर्थाने या कबड्डीच्या खेळासाठी खर्ची घातलेले अनेक पंच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्यातीलच एक मोठं नाव, कबड्डी क्षेत्रातील मोठं नाव म्हणजे सोनार सिद्ध धाटाव संघाचा हा एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळायचा अमित दळवी. निश्चितच मैदान क्रमांक 4 वर जर सामना सुरू असेल ना,
अलंकार 2 मिनिटं. Hello Milind Patil sir, ground number 2 वर चला. स्पर्धा निरीक्षक Milind Patil sir ground number 2 वर.
सन्माननीय मिलिंद पाटील सर 2 वर चला आहेत ना, धन्यवाद.
ODHANGI संघाची सुरुवात तर छान आहे, झोकून दिलंय स्वतःला. लोण्याचा ओझा निश्चितच पडेल का DHAVIR ROHA संघावर? आणि हीच सुवर्ण संधी आहे. गौरव नाईक आहे, प्रयत्न तर करेलच, पण बघूया 2+2 मिळेल का? आणि खरोखर 2+2 लोण्याचा ओझा आता मात्र DHAVIR ROHA संघावर. धन्यवाद. एक महत्वाचा निर्णय चालू आहे. धन्यवाद.
चला मैदान क्रमांक 1 करिता हा दुसरा पुकार असेल. गावदेवी पाटणसई विरुद्ध गणेश क्लब उरण. आपण तयारीत राहा, आपल्यासाठी हा दुसरा पुकार. गावदेवी पाटणसई विरुद्ध गणेश क्लब उरण. तर मैदान क्रमांक 2 करिता देखील हा दुसरा पुकार असेल. श्री गणेश वाशी विरुद्ध गावदेवी रायडर्स वडवली. श्री गणेश वाशी विरुद्ध गावदेवी रायडर्स वडवली. आपण देखील जय तयारीसह सज्ज राहा. तिसऱ्या पुकाराला आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल.
वायुसूत ODHANGI 4-11. वायुसूतचे अनेक गावकरी ग्रामस्थ ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून पाहत असतात, एवढी आवड आहे. मंदार पाटील आपल्या संघाला विजयाकडे घेऊन जायचं असेल तर मेहनत करावी लागेल. 4-11 DHAVIR Roha. एक बलाढ्य आघाडी आहे ODHANGI संघाकडं. बघूया काय होतोय. चला दोनचा निर्णय घ्या लवकर, विलंब होतोय. आयोजक
चला मित्रांनो, दुसरा पुकार झालेला आहे. गावदेवी पाटणसे विरुद्ध गणेश क्लब उरण. मैदान क्रमांक 1च्या गेट जवळ या आपण. कोणत्याही क्षणी तिसरा पुकार मिळेल आणि त्यावेळेस मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. मैदान क्रमांक 2 साठी देखील दुसरा पुकार, श्री गणेश वाशी विरुद्ध गावदेवी रायडर्स वडवली. आपण देखील तयारीत राहा.
ओहो, 8-11. संयम कुणाकडे आहे? DHAVIR ROHA की वाईसूत ODHANGI गौरव नाईकची चढाई आहे. शेवटची 4 मिनिटं बाकी. स्कोर 8-11.
3 गुणांची नाम मात्र आघाडी असेल अर्थातच वाईसुत ODHANGI संघाकडे, परंतु काहीशा प्रमाणामध्ये बुचकाळ्यात पडलेला संघ आपल्याला बघायला मिळतोय वाईसुत ODHANGI. आता मात्र कमबॅकसाठी मोठा प्रयत्न करावा लागेल, मोठी व्यूहरचना आखावी लागेल, मोठा गनिमी कावा त्या ठिकाणी मैदानामध्ये उतरवावा लागेल. DHAVIR sports club Roha, तुमच्यामध्ये ती दहशत आहे, तुमच्याकडे तो दरारा आहे आणि तुमच्याकडे ते स्ट्रॅटेजी देखील आहेत. यावेळेस हा एक नवोदित खेळाडू चढाईसाठी एक जबरदस्त मध्यरक्षक म्हणून या रायगड जिल्ह्यामध्ये जाणला जातो असा खेळाडू रिक्तस्य माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर देण्याकरिता पुन्हा एकदा गौरव नाईक आपल्याला बघायला मिळतोय. हा देखील एक जबरदस्त मोहरा आहे, एक आगळी वेगळी स्ट्रॅटेजी, काय आखणी केली आहे काही समजायला या ठिकाणी रसिकांना बुचकाळ्यात टाकणारे, रसिकांना कोड्यात टाकणारी अशी व्यूहरचना गौरवच्या माध्यमातून केली जाते. लगातारच्या 2 एम्प्टी रेड्स आपल्याला बघायला मिळतात. थर्ड रेडची वाट निश्चितच पाहत होता. यावेळेस बघूया चढाईसाठी शेवटची 3 मिनिटं असेल असा पंचांचा इशारा येतोय. बघूया कितपत प्रयत्न केले जातात याच्या माध्यमातून. अहो सह्याद्रीच्या कडे कपारी नाद भवानी गाजे आणि हृदयात शिवबा आमच्या काळजात शंभूराजे. नक्कीच बघूया मित्रांनो.
चला मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार, third and final call for ground number 1, Gavdevi Patansai versus Ganesh club Uran. आपण स्वागत कक्षावर या. गावदेवी पाटणसई गणेश क्लब उरण, तिसरा व अंतिम पुकार. शेवटचा 1 मिनिट आणि सामना समसमान गुणांवर.
चला, सामना संपलेला आहे. गावदेवी पाटणसई गणेश क्लब उरण. 1 मिनिटाच्या आत आपण मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या. गावदेवी पाटणसई गणेश क्लब उरण 1 मिनिटाच्या आतमध्ये आपण मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. लवकरात लवकर चला.